Good morning सगळ्यांना. तर आज आपल्या सिरीजचा पाचवा दिवस आहे. तर आता आपली जी सिरीज आहे त्यामधले जे प्रश्न आहेत ते मागील 3 वर्षांचे जे PYQ आहेत त्यामधून जे टॉपिक रिपीट होतात त्यातले ते प्रश्न आहेत. मग तुम्हाला जर एखादा प्रश्न आला तर त्याच्यावरून तुम्ही फक्त तो प्रश्न सॉल्व्ह न करता त्याच्या रिलेटेड जो पूर्ण टॉपिक आहे तो सॉल्व्ह करायचा आहे. जर तुम्ही हेच कन्सिस्टंटली 60 दिवस केलं तर तुमचा स्कोर नक्की 85 ते 90च्या पुढे जाणार, ह्याची मी गॅरंटी देते. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, माहितीचा अधिकार कायदा कधी पूर्णपणे अंमलात आला? तर माहितीचा अधिकार कायदा हा 12 ऑक्टोबर 2005 रोजी अंमलात आला आणि 15 जून 2005ला तो संसदेत मंजूर झाला. आता तुमच्यासाठी प्रश्न काय आहे की 26 जानेवारी 2025 रोजी आपले जे ध्वजारोहण होता तर त्याच्यासाठी प्रमुख अतिथी हे कोणत्या देशाचे होते ते तुम्ही मला सांगायचं आहे. आता माहिती अधिकार कायदा तुम्हाला याच्या बाबतीत काय लक्षात ठेवायचं आहे की माहिती अधिकार कायदा तुम्हाला कोणत्या संस्थेसाठी तो लागू होत नाही ते तुम्हाला सांगायचं आहे. जेव्हा संरक्षण किंवा राष्ट्राचा संरक्षणाचा विषय असतो तेव्हा त्या बाबतीत तुम्हाला माहिती अधिकार कायदा लागू होत नाही. आता त्याच्यामध्ये कोणकोणते येतात ते तुम्हाला बघायचं आहे, ते तुम्ही बघून ठेवा. आता पुढचा प्रश्न आहे, RSSच्या 100व्या वर्धापन दिनानिमित्त किती रुपयांचा विशेष स्मारक सिक्का जारी करण्यात आला आहे? तर 100 रुपयाचा विशेष स्मारक सिक्का जारी करण्यात आलेला आहे. RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना ही BJPची मातृसंघटना आहे. आता हा प्रश्न इम्पॉर्टंट का ठरतो? कारण ही RSS BJPची जसं मी सांगितलं मातृसंघटना आहे, तर जी सत्ताधारी पार्टी आहे त्यांच्या काळात ज्या ज्या योजना किंवा टपाल जे कॉइन्स वगैरे येतात ना, तर ते त्याचे रिलेटेड जे प्रश्न असतात ते आपल्याला विचारले जातात, का तर ते तुम्हाला माहिती असावे म्हणून हा प्रश्न इम्पॉर्टंट ठरतो. आता त्या सिक्क्यावर काय आहे? भारत माताचं चिन्ह आहे, भारत माता, आणि तिला सॅल्यूट करताना स्वयंसेवक आहेत. हे पण तुम्हाला कदाचित प्रश्न विचारू शकतो. आता पुढचा प्रश्न आहे, सध्या राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2025 हा डॉक्टर जयंत नारळीकर यांना जाहीर झाला. तर जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? डॉक्टर जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण हा 2010 साली मिळाला. हे बघा, आता सर्वोच्च राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2025 तुम्हाला तर माहितीच आहे की जयंत नारळीकर यांना मिळाला, पण हा इतका सोपा प्रश्न मी नाही विचारणार. तुम्हाला मी काय विचारलं की महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार केव्हा मिळाला, कारण महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार हा महाराष्ट्र भूषण आहे, म्हणून त्यांच्या रिलेटेड मी हा प्रश्न विचारला. आता 1965 मध्ये त्यांना पद्मभूषण मिळाला, 2004ला त्यांना पद्मविभूषण मिळाला आणि 2014ला त्यांची एक आत्मकथा आहे की चार नगरातले माझे विश्व या आत्मचरित्रासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला 2014 साली. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा विषय ठरतो. आता हे जयंत नारळीकर हे स्वतः खगोलशास्त्रज्ञ होते. त्यांनी खूप अतिशय सोप्या भाषेत विज्ञान समजावं म्हणून पुस्तके लिहिलेली आहेत. तसेच आयुका ही विज्ञानाची संस्था असेल, तुम्हाला माहीत आहे ही विज्ञानाची संस्था आहे. तर ही संस्था स्थापन करण्यासाठी त्यांचे योगदान खूप मोठे आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, हा लक्षातच ठेवा. आता पुढचा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025 मध्ये हा जगातील पहिला देश बनला ज्याने डीएला नावाच्या एका कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रणालीला सरकारी मंत्री म्हणून नियुक्त केले आहे. अल्बानिया या देशाने आपल्या म्हणजे अल्बानिया हा जगातील पहिला देश बनला आहे ज्याने एक कृत्रिम प्रणालीला सरकारी मंत्री म्हणून नियुक्त केलेले आहे. तर डीएला ह्याचा अर्थ आहे सूर्य. आणि हे AIला मंत्री करण्याचे कारण काय आहे की जे सरकारी निविदा असतात, जे टेंडर असतात, त्याच्या प्रक्रियेत पारदर्शकपणा आला पाहिजे, भ्रष्टाचार मुक्त देश झाला पाहिजे, म्हणून त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स मंत्री घोषित केला. आता जो अल्बानिया आहे त्याला नाटोमध्ये जायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, बहरीन आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये 100 मीटर अडथळा शर्यतीत रौप्य पदक कोणी जिंकले? तर शौर्य आंबुरे ही महाराष्ट्राची लेकीने 100 मीटर अडथळा शर्यतीत रौप्य पदक जिंकले आहे. तिचा टाइम आला 13.73 सेकंद. हा महत्त्वाचा का ठरतो? कारण ही महाराष्ट्राची आहे. आता तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न, भारतीय ॲथलेटिक्सची सुवर्णकन्या कोण? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील हरित क्रांतीचे जनक कोण? तर भारतात जे हरित क्रांती झाली तर त्याचे जनक म्हणून डॉक्टर MS Swaminathan यांना ओळखले जाते. मग जगातील हरित क्रांतीचे जनक कोण आहे? नॉर्मन बर्लॉग हे जगातील हरित क्रांतीचे जनक आहे. वर्गीस कुरियन यांनी श्वेत क्रांती घडवून आणली म्हणून यांना श्वेत क्रांतीचे जनक असे म्हणतात. त्यांनी ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम चालू केला आणि त्याच्यामुळे आपले जे भारतात खूप जास्त दुग्ध उत्पादनात वाढ झाली. आता चिदंबरम सुब्रमण्यम हे जेव्हा हरित क्रांती झाली तर चिदंबरम सुब्रमण्यम यांना हरित क्रांतीतील राजकीय जनक असे म्हणतात. आता ह्याच्या रिलेटेड जी इन्फॉर्मेशन आहे ती म्हणजे काय की तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं आहे, निळी क्रांती कशाशी रिलेटेड आहे, निळी, पिवळी, पुन्हा सुवर्ण, काळी, चंदेरी, करडी ह्या ज्या क्रांती आहेत ना त्या कोणत्या गोष्टीशी रिलेटेड आहेत हे तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आपण. खालीलपैकी अण्णाभाऊ साठे यांचं कोणते पुस्तक नाही नाही असं विचारलेलं आहे. माझा रशियाचा प्रवास हे त्यांचं पुस्तक आहे, फकीरा आहे, वारणेचा वाघ आहे, अमृतवेल ही वि स खांडेकर यांचं पुस्तक आहे. अमृतवेल हे वि स खांडेकर यांचं पुस्तक आहे. हा प्रश्न सुद्धा विचारलेला आहे, हा PYQचाच प्रश्न आहे. तुम्हाला पुस्तकावर एक तरी प्रश्न येतो. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. वारली चित्रकला हे भारतातील कोणत्या राज्याचे लोकचित्र आहे? वारली चित्रकला हे महाराष्ट्र राज्याचे लोकचित्र आहे आणि ते वारली जमातीचे जे लोक आहेत त्यांनी हे चित्र काय म्हणतात, ही चित्रकला त्यांनी सुरू केली. चला पुढचा प्रश्न बघूया. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर जवाहरलाल नेहरू हे मसुदा तपासणीची विशेष समिती, पुन्हा केंद्रीय अधिकार, संविधान अधिकार, राज्य समिती ह्या 3 ते 4 सभेचे किंवा ह्याचे अध्यक्ष होते. आणि सरदार वल्लभभाई पटेल हे मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याकावरील सल्लागार ह्याचे अध्यक्ष होते. हे तुम्हाला थोडंसं एक ओव्हरलुक करून विचारू शकतात, जास्त अवघड विचारणार नाही, तरी पण तुम्ही करून ठेवा. आता न्यायालय, संविधान, पुन्हा मूलभूत हक्क हे ना एक्झामिनरचे एकदम फेवरेट सब्जेक्ट आहेत, हे करूनच ठेवायचे. आता आपला पुढचा प्रश्न आहे मॅथ्सचा. सोबतच्या आकृतीत त्रिकोण किती आहेत? हा सुद्धा एक्झामिनरचा खूप जास्त फेवरेट सब्जेक्ट आहे, कारण हा प्रश्न मी खूप क्वेश्चन पेपरमध्ये पाहिलेला आहे. आता हे सॉल्व्ह करायची सगळ्यात सोपी ट्रिक काय माहिती आहे? जेव्हा आपल्याला असे त्रिकोण दिलेले असतात ना, तेव्हा हे जे ॲरो आहेत ना, हे ॲरो किती आहेत हे मोजायचे. हे ॲरो किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7. आता 7 ॲरो आहेत, त्यातून 1 मायनस करायचा, 6. आणि हे जे 6 आलेलं आहे ना, ह्याची उतरत्या क्रमाने बेरीज करायची, म्हणजे 6 अधिक 5 अधिक 4 अधिक 3 अधिक 2 अधिक 1 बरोबर. आता ह्याचं उत्तर काढायच्या अगोदर मी ह्याची तुम्हाला सोप्यात सोपी ट्रिक सांगते. हे आपलं 6 आलं, 6 गुणिले त्याच्या पुढची संख्या करायची 7 भागिले 2, इथं येणार आपले टोटल आकृतीतले त्रिकोण. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. बघा मग कशी सॉल्व्ह करते. बेत्रिक 6, 7 त्रिक 21, म्हणजे आपलं उत्तर आलं 21. आता बघूया हे जे आहेत ना ह्याची बेरीज येते का, हे जे आहेत ना ह्याची बेरीज येते का. 6 आणि 5 11, 11 आणि 4 15, 15 आणि 3 18, 20 आणि 1, म्हणजे आपलं उत्तर आलं 21. ही शॉर्ट ट्रिक आहे आणि ही बेसिक आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. आता पुढचा प्रश्न आहे समीकरणाचा. आता हा आपण सॉल्व्ह करूया. मी इथूनच करते कारण हा थोडासा मोठा आहे. ब्रॅकेट आहे 625 कोणाचा स्क्वेअर आहे, 25चा स्क्वेअर आहे. 225 कोणाचा स्क्वेअर आहे, 15चा स्क्वेअर आहे. अधिक 121 कोणाचा स्क्वेअर आहे, 11चा. 64 8चा भागिले 292 भागिले 24. आता मी ना याला भाग घालवते. 4 सक 24, 4 7 28, 4 त्रिक. ठीक आहे, आता हे मी ते खाली लिहिते बरोबर. हे 15 आणि 8 ह्याचं काय करायचं आहे आपल्याला, बेस सारखा करायचा आहे, म्हणून आपण 15 आणि 8चा काय घेणार, लसावी घेणार. 15 आणि 8चा लसावी काय येतो, 120. मग 25ला मी काय करणार, 8 नी गुणणार आणि 11ला 15 नी गुणणार, भागिले 73 छेद 6 बरोबर. 25 8 200, 15 गुणिले 11 165 भागिले 120 भागिले 73 छेद 6.
आता खूप जास्त इम्पॉर्टंट स्टेप चालू झाली आपली, बरोबर. हे 200 आणि 165 किती झाले? 365 भागिले 120. आता हे जे आहेत ना, हे भागिलेमध्ये आहेत ना, 73 आणि 73 भागिले 6, हे जर आपण गुणाकारात घेतले तर काय होणार? 6 वर जाणार आणि 73 खाली येणार. ठीक आहे, आता हे सॉल्व्ह करूया. आता इथून मला लगेच कळतंय की 73च्या पाचव्या पाड्यात हे आहे 6 दुने 12, 5 छेद 20 बरोबर 5 1 5, 5 चोक 20, म्हणजे आपलं उत्तर आलं 1/4. हे आपलं उत्तर आलेलं आहे. समजलं? सोपं असतं, फक्त फास्ट सॉल्व्ह करायचं. आता हे मी तुम्हाला समजावून सांगते म्हणून थोडं उशीर होतोय. आता पुढचा प्रश्न आहे आगगाडीचा. आगगाडी, वय, वेळ व टाइम हे खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. म्हणजे हे कंपल्सरी येतात म्हणजे येतातच, ह्याच्याशिवाय परीक्षाच अपूर्ण आहे. हे कंपल्सरी येतात, त्यामुळे ना तुम्हाला हे एकदम परफेक्ट करायचं आहे. आता मी हा आगगाडीचा एक प्रश्न घेतलाय, तुम्हाला याच्यावरून 5 ते 10 प्रश्न करायचे आहेत. तुम्हाला तो टॉपिक पूर्ण क्लिअर करायचा आहे. म्हणजे आगगाडी हा टॉपिक आहे तर तुम्हाला हा आगगाडीचा पूर्ण टॉपिक क्लिअर करायचा आहे, तेव्हा तुमचा अभ्यास होणार आहे. आणि हे जे प्रश्न घेतेय मी, हे खूप जास्त ॲनालिसिस करून त्यातले मी क्वेश्चन घेतेय, त्याच्यामुळं हे जे सगळे सिरीज आहे ना, सगळे क्वेश्चन्स आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या ह्या प्रश्नाला. 180 मीटर लांबीची एक आगगाडी तिच्या मार्गातील एक सिग्नल 18 सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीचा वेग किती किलोमीटर प्रति तास असेल? हे बघा, आपल्याला प्रश्नामध्ये मीटर दिलंय, सेकंद दिलंय, पण आपल्याला उत्तर किलोमीटर प्रति तासमध्ये विचारलंय. हे तुम्हाला ना प्रश्न वाचताना लक्षात आलं पाहिजे की आपल्यासोबत ह्यांनी गेम केलाय. ठीक आहे, दिलं तर मीटर सेकंदमध्ये, पण आपल्याला काढायचं आहे किलोमीटर प्रति तासमध्ये. चला मग आपण सॉल्व्ह करूया. आपला फॉर्म्युला काय आहे? अंतर छेद वेळ बरोबर वेग. आता अंतर किती आहे? 180 मीटर. वेळ किती आहे? 18 सेकंद. मग आपल्याला काय मिळेल? वेग मिळेल. आपला वेग किती आला? 10 मीटर प्रति सेकंद. तो आपल्याला किलोमीटर प्रति तासमध्ये काढायचा आहे, म्हणून 10ला मी 18 छेद 5 ने गुणणार. आता हे कसं आलं हे तुम्हाला शोधायचंय. हे 18 छेद 5 कसं आलं? मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये ह्याचं पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी देत बसणार नाही. ठीक आहे, आपण आता सॉल्व्ह करूया. 5 दुने 10, 18 दुने 36, म्हणजे आपलं उत्तर आलं 36 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आपण. एक काटकोन त्रिकोण, आपल्याला भूमितीवर एकतरी प्रश्न असतो. चौकोन, आयत, त्रिकोण आणि असे ह्यामधलेच जास्त करून प्रश्न असतात. परिमिती आणि क्षेत्रफळ विचारलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. एक काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ 352 चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याच्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूपैकी एक बाजूचे 22 सेंटीमीटर आहे, तर दुसरी बाजू किती? आता काटकोन त्रिकोण म्हणजे असा, आपल्याला एक बाजू दिलेली आहे आणि आपल्याला दुसरी बाजू काढायची आहे. आता क्षेत्रफळ काय आहे काटकोन त्रिकोणाचं? 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. आता क्षेत्रफळ आपल्याला किती दिलंय? 352 बरोबर 1/2. आता पाया आणि उंची हे असं काही स्पेसिफिक सांगितलेलं नाही. एक बाजू 22 आहे आणि दुसरी बाजू आपल्याला काढायची म्हणून एक्स. ठीक आहे, दोन्ही मी इथे भाग घालवला. 352/11 बरोबर दुसरी बाजू 11 त्रिक 33, 11 दुने 22, म्हणजे दुसरी बाजू किती आली? 22 32 सेंटीमीटर. हे आपलं उत्तर आलं. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. जर अधिक म्हणजे वजा, हे खूप सोपे प्रश्न असतात, हे चुकवायचे बिलकुल नाही. आता इथे त्यांनी दिलेलं आहे की अधिकला काय म्हणतात, वजाला काय म्हणतात, भागाकाराला काय म्हणतात. तर आपण हे ज्याला जे म्हणतात त्याच्यानुसार आपण हे सॉल्व्ह करूया. आता मी 10 घेते. गुणाकाराला काय म्हणतात? भागिले, म्हणजे 10 भागिले 5. आता इथे भागाकाराला काय आहे? अधिक आहे म्हणून अधिक 3. इथे वजाबाकीला काय आहे? गुणाकार घेतला 2 आणि अधिकला काय म्हणतात? वजा 3 बरोबर किती? चला तर मग सॉल्व्ह करूया आपण. 5 दुने 10, 2 अधिक 3 दुने 6 वजा 3 किती येणार? 6 2 8, 8तून 3 गेले 5, 5 हे आपलं उत्तर आलं. एवढे सोपे सुद्धा प्रश्न येतात, फक्त प्रेझेन्स ऑफ माइंड खूप इम्पॉर्टंट आहे. चला आपलं आता मराठीचं सुरू झालेलं आहे. विगमूढ होणे म्हणजे काय? विगमूढ होणे म्हणजे काय करावे ते न सुचणे, हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. अशा प्रकारचे प्रश्न 1 ते 2 तरी येतात म्हणजे येतातच. आता पुढचा प्रश्न बघूया. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी, अलंकार ओळखा. आता अलंकार कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी, नभापरी म्हणजे काय की उपमा दिली आहे, तुझा सावळा रंग आहे कोणासारखा? पावसाळी नभापरीसारखा आहे. नभासारखा तुझा नभासारखा तुझा रंग आहे म्हणजे ही उपमा आहे ना. तुम्हाला म्हणतात बघा तू तुझ्या आईसारखी दिसते, हे काय झाले? एक कॉम्प्लिमेंट झाली ना, म्हणून ते उपमा अलंकार झाला. आता श्लेष अलंकार म्हणजे काय की शंकरास पूजले सुमनाने. श्लेष अलंकार म्हणजे डबल मिनिंग, म्हणजे एका अर्थाचे दोन अर्थ होतात, त्याला श्लेष अलंकार म्हणतात. शंकराला पूजले सुमनाने, सुमनाने म्हणजे चांगल्या मनाने, आणि दुसरं सुमनाने म्हणजे फुलांनी. यमक म्हणजे काय की गुलाबाचे काटे तसे आईचे धपाटे, काटे धपाटे, हे झालं यमक. अतिशयोक्ती म्हणजे काय की काय काय वेळेस बघा तुमचे मित्र म्हणतात मी तुला 1000 वेळा फोन केला, खरंच 1000 वेळा फोन करतात का? नाही, ती झाली अतिशयोक्ती. आणि उपमा म्हणजे काय की सम, समान, सारखा, परी, गमे असे शब्द जेव्हा येतात ना तर तो असतो उपमा अलंकार. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आपण. कौमुदी या शब्दात समानार्थ शब्द ओळखा. कौमुदी म्हणजे चांदणे. कमळाचे समानार्थी शब्द काय आहेत की कुमुदिनी, पद्म, पंकज, राजीव, अंबुज हे सगळे कमळाचे आहेत. होडी, होडी म्हणजे काय? नौका, तर म्हणतात त्याला, तर, नाव, जी नाव असते आपली ती. कुमारिका म्हणजे काय की कन्या, बालिका, तरुणी, कुमारी ही कुमारिकेचे समानार्थी शब्द आहेत. आता तुम्हाला प्रश्न काय की वल्लरी, वल्लरी या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. आता पुढचा प्रश्न आहे, मित्रांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? नो या शब्दाची विभक्ती असते संबोधन. प्रथमा या शब्दाला काहीच असा कुठलेच काय म्हणतात प्रत्यय लागलेला नसतो. द्वितीयामध्ये काय असतं? स ला ते, स ला ना ते, हे झाले द्वितीयाचे विभक्तीचे प्रत्यय. आणि चतुर्थीचं पण सेम आहे. आणि संबोधनला नो हे प्रत्यय लागतं. ठीक आहे, हे विभक्ती पण पाठ करून ठेवा. ज्यांचं संस्कृत झालं असेल त्यांना खरं हे जमतच असेल. पुढचा प्रश्न आहे, पाठीमागून जन्मलेला याला खालीलपैकी काय म्हणतात? पाठीमागून जन्मलेला याला म्हणतात अनुज आणि अग्रज म्हणजे आधी जन्मलेला. हे बऱ्याच वेळा हा अनुज आणि अग्रज हे तुम्हाला विरुद्धार्थीमध्ये सुद्धा विचारतात आणि अर्थ पण विचारतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे बुद्धिमत्तेचा. जर घड्याळात 3 वाजून 40 मिनिटे झाली असताना आरशात पाहिले असता किती वाजल्यासारखे दिसेल? मी तुम्हाला इथे घड्याळ काढून दाखवते. हे घड्याळ आहे. जर इथे आरसा ठेवला, इथे आरसा ठेवला, आता मला सांगा 3 जेव्हा वाजतात तेव्हा काटा आपला कुठं असतो? तास काटा इथे असतो. ठीक आहे, पण काय झालंय की 3 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे काटा थोडासा इकडे कुठेतरी आला असेल तास काटा, आणि 40 मिनिटं म्हणजे काय की मिनिट काटा इकडे आला असेल. मग तुम्हाला जे आपल्या आरशाची इमेज आहे ते कसं दिसणार? हा जो तास काटा आहे तो कसा दिसणार? असा दिसेल. आणि मिनिट काटा कसा आहे? असा दिसेल. म्हणजे घड्याळात ही जी आपली आरशाची प्रतिमा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला किती वाजल्यासारखे दिसतील? 8 वाजून 20 मिनिटं. म्हणून आपलं उत्तर आलं ए. घड्याळावर बरेचसे चांगले आणि सोपे प्रश्न येतात. घड्याळ हा टॉपिक करूनच ठेवा. पुढचा प्रश्न आहे, गणेश 50 पायऱ्या चढून एका देवालयात जातो व जाताना त्याने प्रत्येक पायरीवर त्याच्या क्रमांकाएवढी फुले ठेवल्यास किती फुले वर घेऊन जावी लागतील? जेव्हा हा पहिल्यांदा प्रश्न यायचा ना तेव्हा मला खूप भीती वाटायची, पण नंतर मला ह्याचा एक सोपा, सगळ्यात सोपा इझिएस्ट फॉर्म्युला सापडला. तो काय, किती पायऱ्या आहेत? 50. मग त्याला काय करायचं? 50 गुणिले त्याच्या पुढची पायरी 51 छेद 2 बरोबर 25, 25 गुणिले 51 बरोबर 25 1 25, हातचे आले 2, 25 5 125, 7 2 1 म्हणजे 72 75 हे आपलं उत्तर आलं. कसं सॉल्व्ह केलं मी? हे जे जे आपल्याला दिलेल्या पायऱ्या असतात ना गुणिले त्याच्या पुढची आणखी एक पायरी घ्यायची म्हणजे 51 आणि त्यांना दोन्ही भागायचं. हे इझिएस्ट मेथड आहे. जेव्हा मला असल्या प्रश्नांची भीती वाटायची ना, कारण मी काय करायचे, हां पहिली पायरी 1, दुसरी पायरी 2, तिसरी पायरी 3 असं मोजत बसायचे. आता जर तुम्हाला 150 पायऱ्या दिल्या तर तुम्ही तेवढं मोजत बसणार का? नाही. त्याच्यासाठी ही ट्रिक आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 112 मीटर लांबीची दोरी 14 मीटरचा एक तुकडा असे 8 तुकडे बनवण्यास किती वेळ कापावे लागेल? हे असे प्रश्न असतात काही, तिथं काही सूत्र नसतात किंवा काही असं नसतं, तुम्हाला लॉजिकली ते सॉल्व्ह करायचे असतात. आता 112 मीटरची दोरी आहे, आता 14 मीटरचा एक तुकडा करायचा म्हणजे एक तुकडा किती मीटरचा होणार ते बघूया. आता 14 आणि 12ला भाग दिला, 8 आले, म्हणजे आपले 112 मीटरचे 14 मीटरचा एक तुकडा अशा प्रकारे किती तुकडे होतील? 8 तुकडे होतील. आता मला सांगा, मी एक तुम्हाला उदाहरणार्थ सांगते हे कसं सॉल्व्ह करायचं. आता 8 आलं ना, 8 वजा 1 बरोबर 7, हे आपलं 7 उत्तर आलं. आता वजा 1 का केलं, एक आपण उदाहरणार्थ भाग हे करूया. हा 1 2 3 4 5 6 7 आणि 8, हे 8 तुकडे झाले बरोबर. तुम्ही इथे कात्री लावाल 1 2 3 4 5 6 7, पण इथे कात्री लावल्यावर हा शेवटचा जो तुकडा आहे तो ऑटोमॅटिकली सेपरेट होणार ना, तुम्हाला शेवटचा तुकडा ऑटोमॅटिकली एक सिंगल भेटणार ना, म्हणून वजा 1 केलं म्हणून आपलं उत्तर आलं 7. हे थोडंसं लॉजिकली पण करायचं होतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचे आपले प्रश्न संपलेले आहेत. थोडे सोपे होते, थोडे अवघड होते. तुम्हाला असाच अभ्यास चालू ठेवायचा आहे आणि आपल्या जी PDF आहे हे मी आपल्या ग्रुपवर देत आहे, त्याच्यावरून तुम्हाला एका प्रश्नाचे 5 प्रश्न करून तुम्ही ही सिरीज एकदम सक्सेसफुल बनवायला मला हेल्प करायची आहे. ठीक आहे, thank you.